सर्वांना जय भीम, जय संविधान, लाल सलाम. उद्या नाशिकमध्ये चार फेब्रुवारी रोजी नाशिक येथे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नाशिक रोड येथून तर शालिमारपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत महामोर्चा संविधानाच्या सन्मानार्थ व मनुवादी विचारसरणीच्या विरोधातला हा मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा ज्या कारणासाठी, ज्या मागण्यांसाठी आहे, त्यामध्ये सव्वीस जानेवारीला नाशिक येथे ज्या पद्धतीने गिरीश महाजन यांनी संविधान दिनाच्या, प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही, दिलगिरी फक्त व्यक्त केली, ते पण एका व्यक्तीसाठी असं म्हटलेलं आहे. त्यांनी संपूर्ण माफी मागितली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. कारण प्रजासत्ताक दिनी बाबासाहेबांचं इतकं महान कर्तव्य कर्तृत्व असताना त्यांचं नाव न घेणं ही मनुवादी संस्कृतीचा हा परिणाम आहे असा आमची ठाम भावना आहे. त्याचप्रमाणे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे ही आमची मागणी आहे. भारतीय जनता पक्षाचे मंत्री नितेश राणे सातत्याने नाशिक शहरात, महाराष्ट्रात धार्मिक द्वेष पसरण्याचं ज्या पद्धतीने वक्तव्य करतायत, संविधानाची शपथ घेतायत, मात्र संविधानाच्या विरोधात वर्तन करतायत, अशा मंत्र्याचा राजीनामा त्वरित मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे ही मागणी उद्याच्या मोर्चामध्ये आहे. त्याचप्रमाणे हुकुमशाही पद्धतीने तपोवनामध्ये मोठे झालेले सर्व वृक्ष तोडण्याचा प्रयत्न कुंभमेळ्याचं निमित्त करून गिरीश महाजन करतायत, कुंभमेळा मंत्री करतायत, याचा आम्ही निषेध करतो. कुंभमेळ्याच्या निमित्तानं एकही वृक्षाची वृक्षतोड तपोवनामध्ये होता कामा नये. कुंभमेळा हा शांततेने आणि पर्यावरण पूरक व्हावा, हरित कुंभ व्हावा ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांचा सातत्याने अपमान करणारे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचा अवमान करणारे जे कोश्यारी, जे राज्यपाल होते महाराष्ट्राचे भगतसिंग कोश्यारी, त्यांना पुरस्कार देऊन केंद्र सरकारने गौरव केलेला आहे, तो पुरस्कार रद्द केला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं विचार आणि त्यांचं योगदान हे सुद्धा सर्व जनतेपर्यंत जावं अशा प्रकारची आमची भावना आहे. आणि म्हणून येणाऱ्या उद्याच्या बुधवारच्या चार तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आपण नाशिककर म्हणून संविधानाच्या सन्मानार्थ आणि मनुवादी संस्कृतीच्या निषेधार्थ मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, आयटकच्या वतीने तमाम नाशिककरांना आणि सर्वांना करत आहे. उद्या भेटूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरून हा समाज संविधानाचा वर चालणारा समाज निर्माण व्हावा यासाठी आपण या महामोर्चात सहभागी व्हा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना जय भीम, जय संविधान, लाल सलाम.